या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. समाजसेवकाला ध्वजारोहणाचा सन्मान. स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने नेहमीच शासकीय प्रशासकीय स्तरावर मंत्री आणि अधिकारी ध्वजारोहण करतात. जरी शिष्टाचार मानत असले तरीही ती मोनोपाली झाली आहे. समाजाचे शोषण करण्यात मंत्री आणि अधिकारी हेच अग्रेसर असले तरीही प्रजेसमोर तेच ध्वजारोहणाचे धनी होतात, जेणेकरून प्रजेला दाखवले, दिसले, वाटले पाहिजे की आम्ही मंत्री आणि अधिकारी हेच कसे प्रजासत्ताक मानतो. हे विपरीत दृश्य पाहून सामान्य प्रजा सुखी होते. हेच ते चोर एक वर्ष आमचे शोषण करतात आणि आज आमच्यासमोर ध्वजारोहण करीत आहेत. आम्ही या चोरांना तसे करण्यास विरोध केला तर आम्हाला गुन्हेगार ठरवता येईल असे कायदे बनवून ठेवलेले आहेत. जरी तसे स्पष्टपणे अधिकृतपणे कायदे वाचण्यात येत नसले तरीही सत्तेच्या काठीने तसे ठरवता येते. त्यामुळे निर्बुद्ध प्रजेला वाटते, अरे हा तर खूप ज्ञान पाजतो आणि हाच तर प्रजासत्ताक दिनाला विरोध करतो. आजची प्रसार माध्यमेसुद्धा त्यात तेल मीठ ओतून प्रजाहित विरोधात काम करतात, पेड मीडिया बनून. म्हणून आम्ही जानेवारी 2025 पासून लेखनाला सुरुवात केली होती की राजकीय, शासकीय, प्रशासकीय चोरांच्या हातून ध्वजारोहण करवूनच घेऊ नये. लोकांनी वाचले, प्रसार केले, चर्चा केली, पण सोबत हतबलता व्यक्त केली. सरकार तुमचे ऐकून घेणार नाही. मी म्हणालो, सरकार ऐकून घेणार नाही याची जाणीव ठेवूनच हे विचार मांडतो, लिहितो, प्रसार करतो. पण हे विचार वाचणारे, चर्चा करणारे, लाईक करणारे, अपेक्षा ठेवणारे लोक आहेतच. त्यांच्यासाठी मी विचार करतो, लिहितो, बोलतो, प्रसार करतो. नक्कीच सुज्ञ लोकांवर त्याचा परिणाम होतो आणि झालाच. 26 जानेवारी 2025च्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने समाजसेवकांच्या हातून ध्वजारोहण करून घेण्यात आले. याची सुरुवात केली जैन इरिगेशनचे चेअरमॅन डॉक्टर अशोक जैन यांनी, ज्यांनी व्यापार उदीम करीत असताना सुद्धा महात्मा गांधीप्रती आपली भावना जोपासून ठेवली, गांधी विचारांची ज्योत तेवत ठेवली, गांधी अनुयायींकडून ध्वजारोहण करवून घेतले. हो हो, चांगले काम केले तर त्यांना नक्कीच चांगला परिणाम होतो. म्हणून चिमणी म्हणते, जेव्हा जंगलातील आग विझवण्याचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझा उल्लेख होईल. एक चिमणी चोचीत पाणी भरून आग विझवण्याचा प्रयत्न करत होती. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.